जीवाचं रान करून म्हैसाळ विस्तारित योजना 2 वर्षात पूर्ण करत जतचा पाणी प्रश्न कायमचा सोडवणार आणि मग 2029ला मते मागायला येणार, खासदार संजय काका पाटील यांचा निर्धार. जत येथे भाजपाचा मेळावा. आपल्या सगळ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न असणारी म्हैसाळ विस्तारित योजना जीवाचे रान करून 2 वर्षात पूर्ण करणार आणि जतचा पाणी प्रश्न कायमचा सोडवणार आणि मग 2029ला लोकसभेला मतं मागायला येणार, असा निर्धार खासदार संजय काका पाटील यांनी जतच्या जनतेपुढे व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित जत येथील भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्यास पालकमंत्री सुरेश खाडे, भाजपचे SANGLI जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक पद्माकर जगदाळे, भाजप जत विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तम्मनगौडा पाटील, रवी पाटील जमदाडे, डॉक्टर रवींद्र आरळे, नगरसेवक विक्रम ताडे यांच्यासह जत तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय काका पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपले आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. जत तालुक्यातील पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करत आहोत. आपल्या जीवनमरणाचा प्रश्न असणारी म्हैसाळ विस्तारित योजना 2 वर्षात पूर्ण होणार आहे. पहिल्यांदा 1000 कोटीचं टेंडर निघालं होतं, त्याचं काम सुरू आहे. आता अजून दुसरे 1000 कोटीचं टेंडर निघालं आहे, त्याचं काम 8 दिवसात सुरू होईल. ही योजना पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला पुरेसं पाणी आणि मुबलक पाणी मिळणार नाही. म्हैसाळ योजनेच्या वीज बिलाचा प्रश्न मिटला आहे, त्यासाठी देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा मोठा प्रकल्प संख येथे सुरू होत आहे. त्याकरिता 1500 कोटी रुपये मंजूर केले आहेत. विजेचे बिल कृष्णा खोरेमधून 81% आणि आपण 19% असे भरतो. त्यामुळे सर्व आवर्तने वेळेत होत आहेत. आपण केलेल्या विकास कामांच्या बळावर आपण ही निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकणार आहोत. 2 वर्षात जतचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार आणि मग 2029च्या लोकसभा निवडणुकीत मते मागायला येणार, असा निर्धार संजय काका पाटील यांनी व्यक्त केला आहे.
तालुक्यापासून या प्रचार प्रमुख म्हणून या जत तालुक्यामध्ये हा प्रचाराची पहिली सभा या ठिकाणी होते. तुम्ही सगळे जमला, तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांची काही भाषणं मला ऐकायला मिळाली नाही, काहींचे विचार थोडा उशीर येण्यानं मला ऐकायला मिळाले नाही, पण एक विश्वास तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं देतो की जत तालुका हा मगाशी जसं पडळकर साहेब म्हणाले की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर हवा कशी चालली, होकायंत्र काय असेल तर तो आपला जत तालुक्यातला कार्यकर्ता समजू शकतो. इतकं चांगलं ज्ञान राजकीय दृष्ट्या या जत तालुक्यामध्ये आपण सगळी मंडळी पाहतो. मी त्या ठिकाणी काम करणारे आपले सगळे घटक पक्ष, महायुतीमध्ये काम करणारे सगळे प्रमुख पक्ष, या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला विश्वास देतो की आपल्या सगळ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न असणारी म्हैसाळ विस्तारित योजना ही आपल्याला 2 वर्षामध्ये पूर्ण करायची आहे. तुम्हाला अनेक वेळेला माझी कुणी कुणी चेष्टा केली, हा विषय या ठिकाणी काढायचा नाही, पण पहिल्यांदा 1000 कोटीचे टेंडर निघाले आणि 30-32 किलोमीटर काम त्या योजनेच्या रायझिंगनी पूर्णत्वाला येताना आपण सगळी मंडळी पाहतो. दुसरं टेंडर आपलं निघालं 1000 कोटीचं, तेही टेंडर भरून सगळी मुदत संपून एक 8 दिवसामध्ये ते टेंडर उघडले जातील. ते टेंडर फायनल झाल्या झाल्या त्याही 1000 कोटीच्या कामांना सुरुवात होईल. आम्ही सगळी मंडळी, पालकमंत्री आहेत, आमचे सगळे सहकारी, मंचावर बसलेले आमचे सगळे घटक पक्षाचे सहकारी आपण आहे, ही योजना 2 वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याशिवाय आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मिळणारं पाणी हे पुरेसं आणि मुबलक मिळणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Jat.